तिकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या दौऱ्यासाठी अयोध्या नगरी सज्ज आहे. मुख्यमंत्री बनल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा हा पहिलाच अयोध्या दौरा. अयोध्या दौऱ्यासाठी शिवसेनेचे सर्व आमदार, खासदार हे विमानानं, रेल्वेनं हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह रवाना झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे थोड्याच वेळापूर्वी विशेष विमानानं रवाना झाले. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे मंत्री, आमदार आणि काही खास नेते होते. यावेळेला जय श्रीरामचा जयघोष करण्यात आला. शिंदे यांचा अयोध्या दौरा यशस्वी करण्यासाठी भाजपचे महाराष्ट्रातले काही मोजके नेतेही मैदानात उतरले. संजय कुटे, गिरीश महाजन आणि राम कदम हे शिंदे यांच्यासोबत अयोध्या दौऱ्यासाठी रवाना झाले आहेत. संपूर्ण राज्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते अयोध्येला रेल्वेनं गेले आहेत. अनेक कार्यकर्ते रेल्वे स्थानकांवर पारंपरिक वाद्यांच्या आवाजात घोषणाबाजी करतानाही पाहायला मिळाले. तर ही दृश्य आहेत, ही आहेत विशेष विमानातली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अयोध्या दौऱ्यासाठी रवाना झाले. या दौऱ्यावर जाण्याआधी त्यांनी विरोधकांचा मात्र चांगलाच समाचार घेतला. आम्ही अयोध्येत उत्साहानं जात आहोत, तिथे खूप चांगली आणि उत्साहानं तयारी होते आहे. प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी अनेक जण जात आहेत, कोणी रेल्वेनं जात आहे, कोणी विमानानं जात आहे. एक चांगला उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय. आम्ही रामललांचं दर्शन घ्यायला जात आहोत, त्यातही विरोधकांना टीका करावीशी वाटते तर त्यांना काही सुचेनासं झालंय असं मुख्यमंत्री म्हणाले.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
विरोधी पक्षाला काय करावं काय करू नये हे देखील सुचत नाही. याचं कारण गेल्या 7-8 महिन्यापासून जे सरकारचं काम जे सुरू आहे, या राज्यामध्ये अनेक आपण मोठे निर्णय घेतले सगळ्यांसाठी, त्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, विद्यार्थी या समाजातला प्रत्येक घटक यामध्ये कुठेही वंचित ठेवला नाही आणि सर्वसमावेशक जे आहे आपलं अर्थसंकल्पही झाला, अनेक निर्णय झाले, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि म्हणून वाटेल त्या ठिकाणी फक्त टीका करणं एवढंच त्यांचं काम उरलंय. आमचं सरकार शिवसेना भाजपा युतीचं सरकार साधूंचा सन्मान करणार आहे, साधूंचं रक्षण करणार आहे. पालघरमध्ये यांच्या वेळेस झालेलं साधू हत्याकांड आणि गेल्या आठवड्यामध्ये जे 2 साधू त्यांना वाचवण्याचं काम आपल्या लोकांनी केलं, हा फरक आहे. त्यामुळे या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, सगळ्यांचं रक्षण, सर्वांना समान न्याय देण्याचं काम आम्ही करू.
मला वाटतं यात वावगं काय, आम्ही सत्तेमध्ये या ठिकाणी सोबत आहोत, मंत्रिमंडळ आमचं सोबत आहे, त्यामुळे अयोध्येला दर्शन घ्यायला जाणं हे तर आमचं कर्तव्यच आहे मला असं वाटतं. कारण प्रभू रामचंद्र हे आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यामुळे दर्शनाला एक भव्य दिव्य मंदिर त्या ठिकाणी तयार होतं की जगातलं एक सर्वात मोठं मंदिर अयोध्येमध्ये तयार होत आहे आणि म्हणून परवाच रामनवमी झाली आणि म्हणून त्या ठिकाणी दर्शनाला आम्ही जातो आहोत.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती आता घट्ट अशी युती आहे, जी सन्मान्य बाळासाहेबांच्या विचारांची खऱ्या अर्थानं हिंदुत्वाची युती, ती आता 25 वर्ष सडलेल्या म्हटल्याच्या तावडीतून निघालेली आणि खरी बाळासाहेबांच्या विचारांची युती आहे. त्यामुळे आमच्या दोघांमध्ये बी रेपो किंवा दोघांमध्ये बी अंडरस्टँडिंग चांगला आहे. आणि आज अयोध्येला माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री आमचे भाजप शिवसेनेचे, त्यांच्या नेतृत्वामध्ये सगळे दर्शनासाठी जात आहेत, म्हणून त्यांनी काही भाजपच्या आमदारांना निरोप दिले की आपण पण सोबत यावं, हा आमचा सन्मान आहे.
निश्चितच रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी या देशातली जनता आतुर झालेली आहे. मंदिराचं बांधकाम हे अंतिम टप्प्यात आहे. 2024च्या 1 जानेवारीला त्याचं उद्घाटन होणार आहे असं जाहीर करण्यात आलं आहे, परंतु आम्ही तत्पूर्वीच तिथे दर्शनाला जातोय. आम्ही खऱ्या अर्थानं साहेबांच्या नेतृत्वामध्ये अयोध्येला जात आहोत, नशिबान आहोत.